नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या आजच्या नवीन या आणि चित्त थरारक व्हिडिओमध्ये. कारण की आज आपण आलेलो आहोत जामखेड येथील बैलगाडा शर्यत इथे. तर आज इथं होणार आहे जंगी बैलगाडा शर्यत. तर ती आठला होणार होती, तर ती काही कारणास्तव पुढं ढकललेलं आहे. तर बघू शकता तुम्ही माझ्या पाठीमागे सगळे बैल आलेले आहेत, सगळे बैलाचे छकडेवाले सगळे सगळे आले. पाठीमागे बघू शकता गर्दी, खूप लोक आलेले आहेत आणि आज होणार आहे बैलगाडा शर्यत. तर हे मैदान आहे, बघू शकता माझ्या पाठीमागं पूर्ण एम I D C मैदान जामखेड या ठिकाणी आहे, नवले पेट्रोल पंपाच्या समोर. तर तुम्हाला यायचं आहे. तर या ठिकाणी ही बैलगाडा शर्यत होणार आहे आज दिनांक सतरा ऑक्टोंबर दोन हजार पंचवीस रोजी ही शर्यत होणार आहे. ते बघा पाठीमागं हे बैल घेऊन लोक प्रॅक्टिस करतायत या मैदानावर. आणि ह्या व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा, तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये आपल्या पूर्ण बैलगाड्या शर्यतीचा फुटेज तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला भेटणार आहे. तर आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. या ठिकाणी बघू शकता रोलरने साफ पूर्ण जे पूर्ण साफ करायचं काम चालू आहे. आणि माझ्या पाठीमागे बघू शकता ते छोटे छोटे पोरं आलेले आहेत बैलगाडा शर्यत बघायला. काही लांब लांबून लोक, लय लांबून लोक आलेले आहेत. पंढरपूरहून आलेत कुणी, कुणी पा सांगलीहून आलेत, कुणी आले तर बारामतीहून आले, तर बऱ्याच लांब लांब ठिकाणाहून आलेले लोक आहेत. जागी बॅनर हे माझ्या पाठीमागे एक बैल पळतोय.
साहेबाद यांच्या शुभहस्ते सुद्धा या ठिकाणी चिठ्ठ्या काढल्या जात आहेत.
एक लाख अकरा हजार प्रथम बक्षीस आहे. तर दोन नंबरचं बक्षीस आहे एक्क्याऐंशी हजार रुपये.
किरण भैया सानप पावती क्रमांक तीनशे वीस, गट क्रमांक एक तास क्रमांक तीन. नियोजनाचा वाचक किरण सेठ ससाने, केरसना अनिकेत करकटे मल्हार आणि शेरा पावती क्रमांक दोनशे आठ, गट क्रमांक एक तास क्रमांक सहा.
तीन नंबरचं बक्षीस एकसष्ट हजार आणि चार नंबरचं बक्षीस एक्केचाळीस हजार रुपये आहे. तर हे बघू शकता कोणाच्या हस्ते कोण देणार आहे.
रायफल गुरेवाडी पावती क्रमांक दोनशे बेचाळीस आणि एक मध्ये सातला ओम नमो आदेश भजन ग्रुप टाकळी पावती क्रमांक चारशे अकरा.
पाच नंबरचं बक्षीस एकतीस हजार रुपये आणि सहाव्या क्रमांकाचं बक्षीस बक्षीस एक एकवीस हजार रुपये आहे.
तुळजाभवानी बसवराज पप्पू सेठ टाकळे यांचा शॉर्ट
असे मिळून टोटल सहा क्रमांक काढणार आहेत. आणि ते बघू शकता
आणि ऋषी सुराटे यांचा गजा पावती क्रमांक अडतीस, गट क्रमांक क्रमांक दोन.
या ठिकाणी बै बैलाचे तुम्ही बघू शकता झुंडचे झुंड आता तिकडे त्याच ठिकाणी साईडला जायला लागलेत.
अनिल चव्हाण जामवाडी तांडा यांचा रॉकेट छत्रपती संभाजीनगर श्रीकांत पवार चव्हाण जामवाडी यांचा रुबाब छत्रपती संभाजीनगर पावती क्रमांक एक्केचाळीस, गट क्रमांक दोन तास क्रमांक चार.
आता लवकरच प्रथम फेरी सुरू होणार आहे.
पैलवान विठ्ठल वाजे शिरूर यांचा लक्ष मैब्या प्रेरणा पावती क्रमांक एकावन्न, गट क्रमांक दोन तास क्रमांक पाच. ओम नमो आदेश पैलवान शनी शिंगणापूर यांचा हिंदकेसरी वस्ताद. गट क्रमांक दोन तास क्रमांक सहा.
प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी श्रीफळ फोडून या ठिकाणी या कार्यक्रमाचा बैलगाडा शर्यतीच्या या कार्यक्रमाचं या स्पर्धेला या ठिकाणी सुरुवात होत आहे. तरी सर्व प्रमुख मान्यवरांना विनंती आहे की आपण सर्वांनी मैदानावरती आपल्या शुभ हस्ते श्रीफळ फोडण्यासाठी जायचं आहे.
हे या ठिकाणी पाठीमागे छकडीसाठी भांडणं चालले, बघू शकता तुम्ही. कोणाची तरी छकडी कोणीतरी काहीतरी घेतली, हे बघू शकताय, भांडणं चालले. तुमचं चालू द्या, काय नाही काय नाही. कोण नेल चोरून? कोणाची छकडी? यांची छकडी कोणी नेली?
दुसरा बाद झाला की काय? पड्याल एकटाच पुढं पळतोय आणि त्या एकट्याच निर्वाद
बाबो
त्यानंच या ठिकाणी या बैलगाडी क्षेत्रामध्ये आता बक्षीस दिलं अशा बाळू ड्रायव्हर कडून गुरसळी सोन्या ड्रायव्हरला या ठिकाणी पांडेवाडीकरांना या ठिकाणी दोन हजार रुपयाचं बक्षीस आणि समालोचक त्यांना पाचशे रुपयाचं बक्षीस दिलं. आपलं मनापासून धन्यवाद.
पाच बैल आणि त्यावर बसणाऱ्या मर्दानी ड्रायव्हरांचा खेळ चालू आहे. एक बाद झाला. सुंदर अशा सहा गाड्या पडा, सहा जणांत सुंदर अशी लढत चालू आहे. कसं आहे, म्हातारा आहे पण अजून वय आहे, पण वय ना वय झालंय पण अजून तीस दहशत आहे. अतिशय सुंदर शेवटच्या आणि सात
सुटला सेमी फायनल दोन सुटला दोन.
असे या ठिकाणी सेमी काढले जाणार आहे. एकूण सात सेमी, सात ने तीन आणि चार ने चार.
ठीक आहे, दादांचं म्हणणं आहे की फायनल राऊंड त्यांना पाहायचा आहे. शेवटी दादांना प्रत्येक गोष्टीमध्ये आवड आहे आणि दादा आवडीने प्रत्येक कार्यक्रमात आपल्या जामखेड कर्जत मधील प्रत्येक कार्यक्रमात सहभागी होतात आणि आपल्याला प्रोत्साहन देण्याचं काम करतात. त्यामुळेच म्हणत असतो आमदार असावा तर फक्त दादांसारखा. आणि ते आपलं नशीब भाग्य की पुन्हा एकदा आपल्याला दादा सेकंड टर्म मध्ये आमदार म्हणून लाभलेले आहेत. आप्पा तयार आहेत का फायनल साठी? एकदा झेंडा आपण वर करावा ही विनंती आहे.
गाव यांचा पब्लिक किंग विस्टान लक्षा बटन ग्रुप पोखरी ज्ञानेश्वरी चव्हाण यांचा आपत किंग पहलवान जालना. सर्व जे कोणी या ठिकाणी पुकारलेले आहेत त्या सर्व बैलगाडा मालक आणि चालकांना विनंती आहे की आपण कृपया लवकर हर्ष स्वागत करतो. आणि फायनल राऊंड साठी जे कोणी बैलगाडा मालक आणि चालक असतील त्यांना विनंती आपण त्या ठिकाणी जायचंय. फक्त क्वार्टर फायनलचे जे सात क्रमांक आहेत निकाली पंच यांनी कृपया या ठिकाणी आपले ते सात क्रमांक सांगावेत एवढे आपल्याला विनंती आहे.
चला फायनलचा फेरा वळवा, झेंडा पंच फायनलचा फेरा वळवा, अंधार पडायला लागलेला आहे.
निकाली पंच जे आहे त्यांना विनंती आहे कृपया आताच्या क्वार्टर बघूया कोण कडे प्रथम क्रमांक. सर्वांचं लक्ष,
मानकरी
सर्वांचं लक्ष एकच की कोण मिळवतंय प्रथम क्रमांकाचा मानकरी.
सर्वांच्या नजरा लागल्या.
थांबा, सगळ्यांचा काळजाचा ठेका चुकतोय. नक्कीच सर्वांना इच्छा आहे की कोण मिळवतंय प्रथम क्रमांकाचं बक्षीस एक लाख अकरा हजार रुपये आणि बैलगाडी. वा,
सुंदर असं डोळ्याचं पारणं फेडलं या फेऱ्यानं.
नाही नाही, गणेश शेठ मस्के यांनी सांगितल्यानंतर आपण फायनलचा पुकारणार. हे निकाली पंच थांबा, डीजे थांबा,
डीजे वाले वाजवा, वाजवा.
थांबा, डीजे.
कुणाच्या नशिबी गुलाल आलेला
बघा कशी लढत आहे.
शेवटच्या क्षणाला बुचक्याला बाजी मारली.
कार्यकर्त्यांनी दिला. तुमचं परत एकदा मी अभिनंदन करतो.
हे जे ड्रायव्हर आहेत आणि हे जे बैल आहेत त्यांना या महारा आमदार केसरी या कार्यक्रमामध्ये प्रथम क्रमांक मिळालेला आहे.
तुमचंही परत संभाजीनगरची गाडी आहे. तुमच्या पाठीमागे पुढच्या वर्षी त्यापेक्षा मोठी स्पर्धा आपल्याला घेता यावी याचं नियोजन तुम्ही करा आणि त्या नियोजनामध्ये माझा सुद्धा वाटा खूप मोठा असेल असं शब्द येता सर्वांना करून येणारी दिवाळी तुम्हा सर्वांना सुखाची आणि समृद्धीची जावो अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि थांबतो.
तुम्ही बघू शकता बैल कसे खोंड आहेत, संभाजीनगरचे बैल आहेत.
रामकृष्ण.
चला फायनलच्या बैलगाडी मला या बक्षीस घेणे.
म्हणजेच तुम्हाला सर्वांचे लाडके लोकप्रिय आमदार आदरणीय रोहित दादा पवार साहेब यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी ढाल व याच बरोबर प्रथम क्रमांकाचं रोख बक्षीस एक लाख अकरा हजार रुपये आणि विजेत्या बैलगाडा मालक आणि चालक आपल्या दोघांचाही मनपूर्वक दादांच्या वतीनं आणि आयोजकांच्या वतीनं अभिनंदन. जोरदार टाळ्या वाजवून आपण या प्रथम क्रमांकाच्या बक्षिसाचे जे मानकरी आहेत त्यांचा आपण.
चला, द्वितीय क्रमांकवाल्याने आपलं बक्षीस पटकन घ्यायचंय, थोडस मागवायचंय, पाठीमागे. थोडस आपण स्टेज मोकळं करा ना, बाजूला ना. आपला नंबर आले आपण पुढे जा आणि ज्यांचा नंबर आला त्यांनी स्टेजच्या मागील बाजूला.